बघा, मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, कासव आणि ससाची रेसिंगची गोष्ट. कासव आणि ससा दोघं मित्र असतात. ससाला वाटते हा कासव किती स्लोली स्लोली चालतोय, मी किती जोरात धावतो. ससा कासवला म्हणतो की आपण तिथपर्यंत रेसिंग लावून अशी. आणि मग तो म्हणतो कासव ठीक आहे, तो म्हणतो तसंच. मग ससा म्हणतो जो माउंटेनपर्यंत पोचणार तो जिंकणार. मग तो मग त्याला खूपच लांब वाटते कासवाला. मग तो म्हणतो नाही, जो थ्रीपर्यंत पोचणार तोच जिंकणार. तर त्यांचं चालू होते भांडण. मग कासवाला वाटते ठीक आहे, कासव म्हणतो ठीक आहे, माउंटेनपर्यंतच जाऊन आपण ते मग माउंटेन तिथे त्याला राहू दे. <laughs> तो माउंटेनपर्यंत मग ते रेसिंग स्टार्ट करतात. त्यांना आपले ना पट्टा बांधतात, सगळं त्याचं एल्बो पॅच, नी पॅच सगळं घालतात, पडलं नाही पाहिजे म्हणून हेल्मेट घालतात, सगळं ते तयार होतात. मग रेसिंग स्टार्ट होते. सगळे मान सगळे ॲनिमल्स असे ओरडत असतात, स्टार्ट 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 स्टार्ट. मग स्टार्ट होते आणि ससा कसा धावत असतो आणि कासव कसा तुक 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 असा चालत असतो कासव. आणि ससा कसा चालत असतो, चलता चलता ना ससा थकून जातो. ते कॅरट दिसते तर मस्त कॅरट उचलतो आणि असं खातो. मग तो बघतो कासव खूपच लांब आहे, मी तर फक्त थोड्या वेळासाठीच आराम करणार आहो. मग तो ना झोपतो, पण तो खूपच वेळ झोपून राहतो. तोपर्यंत रात्र पण होते आणि थोडासा संध्याकाळमध्ये कासव हळू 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 तुक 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 असा जात असतो तो. मग ते जाता जाता रात्र होऊन जाते आणि तो थोड्याशा संध्याकाळमध्ये पोचून पण जातो कासव. मग मग रॅबिट उठतो आणि तसे थोडेसे डोळे उघडत बघतो रात्र पण झाली आणि तो आणि त्याला ते कासव किती हळू चालला असतो तर तिथेच बघतो आणि तो बघतो कुठे गेला कासव, बघतो तिकडे बघ आणि बघतो की तो कासव जातच आहे, अजून पट्टा तुटणारच आहे.
कासव हळू जाते, पत्ता तुटणार आहे म्हणून तो उठतो आणि फक्त तुकुश आणि धावता धावता तेवढं फास्ट धावता नाही येत ना, तर तो परत मध्ये थकून जातो आणि आणि त्या का कासवला मध्ये अशी पट्टी पण लागून जाते. आणि रॅबिटला रॅबिट पळतच असतो पळतच असतो आणि मग तो पळता पळता असा तिथे पोचल्यावर असा खाली पडून जातो, असा पडतो तो खाली. मग कासव जिंकून जातो, मग त्याला गोल्ड मेडल मिळते आणि आणि ससाला सिल्वर मेडल. म्हणून झोपायचं नाही रेसमध्ये. स्लो चालणारा पण जिंकू शकतो, हळू चालणारा पण जिंकू शकतो, आणि तो फास्ट असतो त्याला गर्व करायचं नाही. जर तुम्हाला माझी खूप सगळे व्हिडिओज बघायचे तर फक्त मा माझं चॅनल सबस्क्राईब करा. Okay, bye.